आणि विचारायचं ना.
बिल बी आणि भरा.
पण म्हणायचं ना, बिल नाही भरणार आम्ही, तुम्ही म्हणायचं आणि फॅन चालू करून जाईल म्हणायचं.
<laughs> असं कसं त्याने भरायला लावणार की बिल.
मग. भरायला लावून पण तिला पण कळायला पाहिजे. तिचे तिचे फक्त एकाचे युनिट इकडे इकडे तिकडं झालंय ना, लगेच सांगते. आणि घरात तर तुमचं फॅन चालू करून कपडे वाळत घाल म्हणलं तर तुमचं वेगळं आणि तिचं वेगळं आहे का?
सांगते. हम्म. तिथं त्या रूम मध्ये जरा कोणी राहतच नाही जास्त दिवस है ना.
<laughs> राहतच नाही तिथं.
अडचण आहे तर लय.
हो, आणि कपडे वाळू घालायचे आणि घरी राहिलं तर बाया ना चालतं आणि घरी राहत नाही ना, मग ते घर पहिला राहतात तिथे आणि ते स्वतःच्या घर बांधलं, मग ते गेली बाई तेव्हापासून तिथं ठिकाण नाही लागलं.
हम्म.
नंतर त्याच्या लेकी होत.
कुणाच्या?
म्हातारीचं.
ह्या हा हा.
बारकी पोरी.
हा.
तुम्ही बघितलं ना?
ती वारलेली.
हा.
राहायलाच होती इथं.
हो, मग त्याला पॅरालिसिस झाल्यावर.
नाही, त्याच्या आधी पण होत्या का इथं?
नाही.
पॅरालाइज झाल्यावरच आले दिसते त्याने.
हो. आधी पण होतं म्हणलं होतं बाई, तेव्हा तेव्हा नवीन लग्न झालं होतं ना, तेव्हा ते आरेच मम्मी गेली ना आता सोडून, तिच्या आणि तिच्यासाठी ते डबल रूम केलं होतं.
हम्म. हम्म.
मग नंतर तिच्या नवऱ्याने घेऊन गेलं म्हणलं.
हम्म. हम्म.
आणि नंतर तेव्हापासून नाही. आम्ही आलो तेव्हापासून तिच्या लेकी नाही इथं राहत नव्हतं.
हम्म. हम्म.
आधी पहिला राहिलेला असं.
हम्म. कुठनं आणली भाजी?
ते मावशीने आणून दिली. आता रोज आणती ना मावशी.
रोज आणते?
हो.
कितीला आहे गड्डी?
20ला.
मेथी?
मेथी पण 20ला आणि पालक पण 20ला.
त्यांनी भाजी विकायला.
हो, सकाळी आणती जाऊन आणि एका तासाने सगळं विकूनच टाकते. या.
आता भाजी विकायला आले त्या.
आज काल 200च केली आणि आज 200च केली.
मला म्हटली 200 रुपयाची भाजी झाली बघा म्हटली.
हो.
तिचं निघून पण हे झाले.
200 रुपये निघलं तिला.
200 रुपये निघले.
तिच्या नवरा पैसे देत नाही तिला, मावशीला.
होय.
हो, 100 रुपये दे म्हणले तरी दिला नाही तिने. स्वतःचे तिचे 100 रुपये भाजीला आण म्हणलं होतं तिने.
हम्म.
आणि ते 100 रुपयेतूनच आणून आणून आता 500 रुपये केली तिने.
100 रुपयाला भाजीला दिल तर तिला.
हो, मग तिने असलं भाजी आणलं आणि 130 झालं एका दिवशी.
हम्म. हम्म.
आणि 30 रुपये जास्त झालं, मग परत जाऊन आणले 30 रुपयाच्या.
बाय.
30च 60 आलं तिला.
हम्म.
आणि असं 60 60 करून करून 500 रुपये आले.
हम्म हम्म. बघाय आता 500 रुपयाची भरती ना ती भाजी.
हो, 200-300 म्हणतात. आणि तिला तुला देते पैसे आणि दे म्हणले तरी नाही देत म्हणते तिला.
आता देत नाही.
नाही देत तुला पैसे म्हणते तिने.
ही म्हातारा जरा खवीसच दिसते.
हो, लेकरं पण तसलंच आणि ते पण तसलंच आहे.
ती कामाला जात नाही वाटत आता पोरग.
कोण मावशी?
पोरग.
जाते ना आता, चिमणी फाटा चाललंय.
पोराला डब्बा करायचा, हिला डब्बा करायचा, मग ते मावशीला पण पैसे द्यायचं का नाही?
होय.
पोरं पण तसलच म्हणतो, पोरी पण तसलीच होती.
हं पोरगी पोरगी
बापाचेच बापाचे शब्द एका काढायचाच नाही, आईला येडीच म्हणतो. आणि बापाला चांगलं, आई येडीच.
हा तिला येडीच करून ठेवले ती.
येडीच करून ठेवले आईला. मग काम करायला आई लागतय आणि पैसे द्यायला आई नाही लागत तिला.
हा नाही लागत. बरं
पोरं पण पैसे द्यायचं का नाही? पोराकडं तरी पैसे असले तरी माझ्या आईने आणून देते बाबा मला पण भाजी करते, डब्बे करते सकाळी. तरी बी पोरं पण देत नाही आणि बापाच्या हातातलं पैसे देत म्हणतो.
बर.
असला लेकर आहे. लेकर पण असला, नवरा पण तसला. आणि ती एकटी मावशी काय करेल ते म्हणते आम्ही गावाकडे सुद्धा राहू देत नाही मला.
हा राहू देत नाही मग.
नाहीतर शेताला लय काम करते ती मावशी.
रानात कामाला जाते म्हण.
हो. तिचा कर्ज फेडायचा 10,000 रुपये राहत म्हणले तर राहू दे नाही लागलं मला भाकरी करायला कोणी नाही ये ये म्हणतो.
करून खाते वाटतं हातानं.
कोण ते काका?
हम्म.
नाही, तिच्यामुळे तर तिला ठेवलं.
हम्म.
नुसतं भात आणि बटाट्याच्या भाजी आणि टमाट्याची चटणी.
करून खात होते.
तेवढंच करतो ते.
हम्म.
आम्ही तर खातच नाही बाबा टमाट्याची चटणी. आमच्या घरी कोणी खात नाही मावशी.
आणि ती पोरगी होती की स्वयंपाक करायला.
हा.
त्यांची लेक होती ना स्वयंपाक करायला.
मग ते पण पोरग पण तेच करतात टमाट्याच्या चटणीच.
हम्म.
चटणी कशी खायचं हो? नाही खात बाबा. आणि बटाट्या.
आता भाजी आणते करत असेल मावशी ती.
करते ना, पोराला डब्बे करते, हे करते. ते मावशी म्हणले आता तर मी भाजी पण आणणार नाही, मी भाजी पण देणारच नाही म्हणली तिला.
सगळं एकूण टाकायचं.
हो, मग तू पैसे देत नाही म्हणल्यावर मग मी तरी कशाला भाजी देऊ आता, तिकडं काही फुकट येतं का मला भाजी म्हणलं तिला.
होय की मग.
हा मग तेवढा मग महिना महिन्याला पगार येतो, मग बायकोला थोडं 500 रुपये दिले तर किती होतं?
बघ की बाई मग. 15,000 पगार आहे वाटतं त्याला.
कुणाला देते? हा, पगार आहे वाटतं.
15,000 पगार आहे वाटतं. भाडं त्यान ते घर चालत आहे सगळं.
मग तिच्या घरी तरी कोण आहे तिला? आता लेकी एक होती, तिला पण लग्न करून दिली. आता काही तिला काही बिगर हुंडाच बिगर हे केलं तर ते गेली पोरी. आता तुम्हाला तरी काय खर्च आहे?
हम्म. 10,000 रुपये लग्न झालं तिचं म्हणून.
मग सगळं घरातलंच होत. उलट ते पोरीला सगळं दागिने बिगिने तिनेच केलेलं आहे.
नवऱ्यानं.
नवरीनच. पाणी सोडलं असं. आमच्याकडे नाही करत ना मावशी, बिगर हुंड्याचे लग्न नाही करत.
आता पुरी मिळेना झाले ना.
मिळालं तरी बी आमच्याकडे थोडा तरी नाही तर एक तोळा तरी द्यावंच लागते.
हम्म.
आणि 50,000 तरी हुंडा द्यावंच लागते. किती गरीब असू द्या.
हो ना. हम्म.
किती बी गरीब असली तरी नवरा मेले तरी सुद्धा, बायको असली तरी, एकटी बायको असली तरी सुद्धा लागत आहे पोरीला द्यायला. माझ्या भावाला दिले ना
द्यायच लागते.
हम्म.
एक तोळा सोना आणि 50,000 हुंडा दिला. तिला पण हा.
हुंडा दिलाय? हुंडा दिलाय?
हो.
महाराष्ट्रात हुंडा देत नाही.
आणि बाप नाही ते पोरीला.
हम्म. तरी
आई आहे, तीन मुली आहे आणि एक मुलगा आहे.
हम्म.
आणि ती दुसरी मुलगी आहे आणि पहिली मुलीला पण तिची आई दिले. आता दोघी बहिणीच्या उन्हाळ्यातच आहे लग्न.
हम्म.
ते पण पोरीला दीड तोली हा.
तुमच्या भावाचं? भावाचं?
हो, माझा सक्का भावाचा. आणि पहिल्या पोरच्या तिकडं दिले आणि तिला दीड तोळी सोनं दिली आणि 50,000 हुंडा दिले मोठीला.
हम्म.
आणि हे बारकी आहे दुसरी नंबरची, माझ्या भावाला दिलेली.
हम्म. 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 हम्म.
तिला एक तोळा सोना आणि 50,000 हुंडा दिला तिला.
हम्म.
एक तोळ्याला किती झाले मावशी आता?
हो, आता लाखाच्या पुढं गेलं तोळा.
1,25,000 झालं आता.
झालंय आता.
हा, मग एका तोळ्याला दिलं ते मग परत 50,000 रुपये, 2 लाख रुपये माझ्या भावालाच गेलं अक्का.
हम्म. बघ बाय.
मग कपडे वेगळं आणि सामान वेगळं आणि सगळं आणायचंच वेगळं.
हम्म.
पोरीला किती खर्च आहे.
होय.
पलंग आणायचं आणि कपाट आणायचं आणि काय तर तिच्या मनावर काय काही सामान द्यायचं ते मुलीला तिच्या हौसाने काय काय दिली तर अजून लाख दीड लाख रुपये तिला आहे की नाही?
होय.
आता तिला 2 लाख रुपये तिला झालं.
हम्म.
आमच्याकडे लय आहे बाबा. माझ्या पोरीला
कर्नाटकला असते हो, महाराष्ट्रात नाही एवढं काय.
ती इकडं फुकटच आहे बाबा.
मुलींना देते तिकडे सोनं करते.
मग काय ना.
महाराष्ट्रात मुलींनाच पैसे देऊन करून आणायचे आता.
बघा, <laughs> चांगलंच आहे मग इकडं, काही टेन्शनच नाही मुली झाली तरी.
हा, मुलींना काही टेन्शन नाही.
टेन्शनच नाही बाबा.